जय जय भवानी मनरमनी माता पूर्वासनी 14 भुवनाची स्वामिनी महिषासुर मर्दिनी जय जय भवानी मनरमनी माता पूर्वासनी 14 भुवनाची स्वामिनी महिषासुर मर्दिनी जय जय भवानी. नेसोनी पाठवा पिवळा हार शोभे गळा हाती घेऊन या त्रिशूळा बाळी कुमकुम टिळा जय जय भवानी मनरमनी माता पूर्वासनी 14 भुवनाची स्वामिनी महिषासुर मर्दिनी जय जय भवानी. अंगील्या लिसे कंचोळी वरमोत्याची जाळी हृदयी झळकली पिवळी गळाही गरसोळी जय जय भवानी मनरमनी माता पूर्वासनी 14 भुवनाची स्वामिनी महिषासुर मर्दिनी जय जय भवानी. पायी घागरिया खुळखुळा नाकी मुक्ता फळ माता शोभतसे कुरळ नैनी हे काजळ जय जय भवानी मनरमनी माता पूर्वासनी 14 भुवनाची स्वामिनी महिषासुर मर्दिनी जय जय भवानी. सिंहावरी तू बैसोनी मारीसी दानव गण तुझला निमित्ते मी निशिदिनी गोसावी नंदन जय जय भवानी मनरमनी माता पूर्वासनी 14 भुवनाची स्वामिनी महिषासुर मर्दिनी जय जय भवानी.